ग्रामीण भागात असून सुद्धा आम्ही इंग्लिश, मराठी, हिंदी यासारखी लँग्वेज मुलांना विकसित होण्यासाठी घेतो, त्यातून ऍक्टिव्हिटीज घेतो. त्यासाठी आम्हाला असं वाटतं आमच्या संस्थेत ऍडमिशन घ्यावं.
ऍडमिशन घ्या. नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर आज आपण Kalpavriksha English Medium School भेट देण्यासाठी आलोय. तर ही जी शाळा आहे, स्कूल आहे, ते बारगाव नांदूर मधील हे स्कूल आहे, राहुरी तालुक्यामध्ये. तर आज आपण त्यांना बघणार आहे कशा पद्धतीने सुरुवात केली आणि आज जवळजवळ ही शाळा आहे, आज जवळजवळ 50 ते 60 विद्यार्थी त्यांच्याकडे आहेत आणि कशा पद्धतीने केले किंवा कशा पद्धतीने स्ट्रगल केला हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्याबद्दल त्यांना सगळी माहिती विचारून घेऊ आपण. तर त्यांना आधी आपण त्यांचं नाव विचारू, गाव विचारू आणि बाकीच्या गोष्टी पण विचारू. तर तुम्ही तुमचं नाव सांगा आणि कशी सुरुवात केली हे सांगा आणि बाकीच्या गोष्टी पण सांगा.
संदीप सर, मी अशोक शिवाजी गाडे, बाराबाळांदूरचा मी रहिवासी आहे.
तर सर, तुम्हाला ही आयडिया का सुचली नेमकं इंग्लिश मिडियम स्कूल गाव पातळीवर तयार करायची, हे थोडं सांगा.
संदीप सर, मी स्वतः कॉन्व्हेंटला शिकलेलो आहे आणि 2 तास पालकांची एवढी परिस्थिती नाही की आपले मुलं 18 किलोमीटरवर जाऊन कॉन्व्हेंटला शिक्षण घेते. नाजूक परिस्थितीतले मुलं, ग्रामीण भाग आहे सर, माझ्या आजूबाजूला सगळं एक 8-9 किलोमीटर. तर मग अशी कल्पना सुचली की बुवा आपण लोक जसे आपल्या शेतात उद्योग उभारतात, हा उद्योग समजून मी केलाय. कमी खर्चामध्ये उच्च दर्जाचं शिक्षण आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना कमी फी मध्ये आणि अंतर कमी होईल, भाड्याचा याचा आपल्या याचं हो गाडी भाडं कमी होईल आणि अंतर कमी होईल मुलांना.
कसं गाडी भाडं असेल किंवा इतर गोष्टी असतील,
छोटा मुलगा 4-5 किलोमीटरपेक्षा जास्त ट्रॅव्हलिंग करू शकत नाही.
नाही करू शकत.
आणि 6 किलोमीटरच्या व्यासामध्ये 8 वाड्या आहेत मला नांदूर सोडून, बारेगाव नांदूर सोडून 8 वाड्या माझ्या व्यासात.
बरं.
चिंचाळ्या, कोरणवाडी, गर्दे आखाडा, कोरणवाडी आली, इकडं घोरपडवाडी, मल्हारवाडी, मोमीन आखाडा, बोरटेक वस्ती, इकडे कदम वस्ती, हे सगळे गावठाणपर्यंत 6 किलोमीटरच्या व्यासात येतात.
हा.
आणि मग मी असा विचार केला, इथं निसर्गरम्य वातावरण आहे, मुबलक पाणी आहे आणि माझी अशी संकल्पना आहे सर, कल्पवृक्ष बिल्डिंग एकदम फार मोठी करायची नाही, एकदम सुंदर बिल्डिंग आणि कलात्मक शिक्षण देण्याचा माझा विचार आहे. मुलांना आनंद कसं, आनंदाने कसं करता येईल. तर पुढं भविष्यात माझ्या डोक्यात कल्पना अशी सर, मोठं प्ले ग्राउंड. मी स्वतः स्पोर्ट्समन आहे, मी नॅशनल लेवल पण खेळलेलो आहे, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल, क्रिकेट, फुटबॉल. आता तेवढं मोठं ग्राउंड नाही, पण माझी संकल्पना आहे खेळामध्ये मुलं पुढे न्यायची. आपल्या शिक्षण, मी NCCचे 2 सर्टिफिकेट माझ्याकडे आहेत. पुढे भविष्यात इथं मुलं 7वी 8वीला गेल्यानंतर NCCचं
हा, मग भविष्याच्या दृष्टिकोनातून हे तुम्ही जे वाढवलंय, तर आज जवळजवळ मी चेक केल्यानुसार भरपूर विद्यार्थी, 50 ते 60 जवळजवळ विद्यार्थी, तर कमी कालावधीत तुम्ही एवढा मोठे विद्यार्थी तुमच्याकडे आकर्षित केले.
हो.
ते फक्त शिक्षण चांगलं आहे या दृष्टिकोनातून लोक तुमच्याकडे येतात, बरोबर?
बरोबर.
तर मग तुमच्याकडं कशा कशा पद्धतीचं शिक्षण, म्हणजे काय काय दिलं जातं, काय काय सांगितलं जातं किंवा कशाबद्दल शिकवलं जातं, इंग्लिश असेल, मराठी असेल, त्याबद्दल थोडक्यात तुम्ही आम्हाला सांगा.
जे सब्जेक्ट आता इंग्लिश आपलं फर्स्ट लँग्वेज, इंग्लिश मिडियमचं आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
हा हा.
फर्स्ट लँग्वेज आपली इंग्लिश होती. इंग्लिश, मराठी, हिंदी आणि सगळे सब्जेक्ट, फक्त एक थर्ड सब्जेक्ट आपला मराठी असतो. बाकीचे सगळे इंग्लिश, मॅथ वगैरे सायन्स सगळे इंग्लिशमधनं असतं.
त्यांचं बॅकग्राऊंड आहे ते थोडक्यात सांगा, कारण एवढी शाळा आजपर्यंत तिथे उभी करणं, 3 वर्षामध्ये एवढी मोठी शाळा करणं, कशा पद्धतीनं अडचणी किंवा कशा पद्धतीने हे आलेलं आहे ते थोडक्यात समजून सांगा.
तर मी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शेती बघायचो, पण मला खूप इच्छा होती आपण काहीतरी वेगळं करायचं, शेतीला जोडून. जसं पूरक व्यवसाय दूध वगैरे करतात, तर आता मी असा निर्णय घेतला की माझ्या शेतामध्ये माझं तिथं क्षेत्र हे करून तिथेच मी स्कूल बनवणार आणि एकदम निसर्गरम्य वातावरण, तिच्यामध्ये गार्डन असणार, रेन डान्स, या संकल्पना मी राबवणार सर सगळ्या.
स्कूल बनवलं. अच्छा. तर तुमच्याकडे टीचर कशा प्रमाणात, म्हणजे कोणत्या कोणत्या टीचर आहेत, कशा पद्धतीने शिकवतात किंवा तुमच्याकडे बाकीच्या फॅसिलिटी काय आहेत, हे थोडक्यात आम्हाला तुम्ही सांगा.
तर माझ्याकडं 4 टीचर आहेत, BSc, MA B.Ed, BA B.Ed असे या क्वालिफाईड टीचर आहेत. इंग्लिशवर प्रभुत्व असलेल्या टीचर्सना ठेवलं वगैरे सर.
अच्छा. आणि आपल्या पोरांचं समजा सकाळचं नियोजन किती वाजता चालू शाळा असते वगैरे?
हो. 9:30 पर्यंत सगळी मुलं येतात सर इथं.
हा, आणि सुट्टी वगैरे किती आहे?
म्हणजे हो, 9:30ला पिरियड चालू होते.
हा
10 पर्यंत आपले पिरियड आटोपते. 10ला पिरियड चालू होतो. 10 ते 12 वाजेपर्यंत पिरियड असते. नंतर लंच ब्रेक असतो अर्धा तासाचा. 12 ते 12:30 आपण मुलांना जेवणाची वेळ असते. जेवण आटोपलं की एक अर्धा तास आपण मुलांना खेळायला जातो, घसरगुंडी, शिसा, झोके वगैरे.
हा, हे सगळ्या गोष्टी आहेत.
हो, मग तेवढं मुलं फ्रेश होतात तेवढ्या वेळेत. 1 ते परत 2:30 पर्यंत आपले पिरियड असतो. 2:30ला मग सुट्टी होते.
सुट्टी. तसं हे जी शाळा आहे, ते शाळेचं जे मॅनेजमेंट आहे ते कोण कोण बघतं जवळजवळ, म्हणजे सगळं आपल्याला?
सर मी डॉक्युमेंट्स वगैरे कामं मुलांचं सगळे काही कंप्लेंट वगैरे असतील ते मी बघतो आणि दिवसभर माझी मिसेस असते, सौ निलिमा गाडे यांचं नाव आहे.
हा हा, म्हणजे शाळा. हा हा,
त्या दिवसभर इथं थांबून मुलांचं जेवण, वेळेवर जेवण, आजारी पडणं, तपासणं, सगळ्यांना हे करणं, लक्ष देणं, खेळायचं असेल तिथं थांबणं, असं सगळ्या गोष्टी मुलं गाडीत बसून देईपर्यंत तिची ड्युटी असते, जबाबदारी ती सगळे.
ते हा हा हा, म्हणजे जबाबदारी आहे. अच्छा, म्हणजे कसं आहे, शाळा, तर मित्रांनो शाळा उभी करून नुसतंच चालवणं याला काही मोठं नाही, पण आता एक छोटं लहान लहान पोरांची शाळा आहे तर त्यांना पूर्ण बघणं किंवा त्यांच्याकडे लक्ष देणं ह्या सगळ्या गोष्टी या शाळामध्ये असतात. तर ही सगळं टोटल या परिसरामध्ये हे सगळं हँडल करून आपल्या अडचणी असेल किंवा बाकीच्या अडचणी असेल ते बघून आपली शाळा बघतात आणि शाळा व्यवस्थित चालवतात. तर हे जे आहे ते शाळेचे संचालक आहेत. जर तुम्हाला कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर खाली नंबर दिलेला आहे किंवा डिस्क्रिप्शन मध्ये पण त्यांची माहिती आहे, तिथं तुम्ही बघून त्यांच्याकडे ऍडमिशन घेऊ शकता. भरपूर असं चांगलं यांनी उभं केलेलं आहे हे स्कूल. 3 वर्षापासूनचा अनुभव आहे त्यांचा या शाळामधला. भरपूर मोठा असतो, 1 वर्ष असो नाही 3 वर्ष असेल, पण शिक्षण चांगलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून त्यांनी शाळा ओपन केली आणि आज त्यांच्याकडे 3 वर्ष झाले आणि व्यवस्थित असं शिक्षण घेतात मुलं. तर कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर नक्की यांना संपर्क करून ऍडमिशन घेऊ शकता. हे जे स्कूल आहे ते राहुरी तालुक्यातील आजूबाजूची जी गाव आहे, राहुरी तालुका, अहिल्यानगर जिल्हा, राहुरी तालुक्यामधील तुम्हाला काही विचारायचं असेल किंवा समोर येऊन बघायची असेल शाळा तर नक्की तुम्ही व्हिजिट करू शकता, शाळा बघू शकता किंवा स्कूल या पद्धतीने बघू शकता, अडचणी तुमच्या विचारू शकता आणि ऍडमिशन घेऊ शकता.
ओके. ठीक आहे. ओके.
तुम्हाला काय वाटतं की मुलांनी आपल्या स्कूलमध्ये ऍडमिशन का घ्यावं? कारण कसं आहे की आता भरपूर सारे स्कूल आहे, पण आपल्याकडं काय नवीन आहे किंवा आपल्याकडं आल्यानंतर विद्यार्थी कशा पद्धतीनं चांगला सुदृढ किंवा हुशार होईल किंवा आपल्याकडे काय काय फॅसिलिटी आहे या दृष्टिकोनातून सगळ्यांनी आपल्याकडे यावं, त्याच्यानंतर तुम्ही ऍडमिशन घ्यावं, याचं कारण थोडक्यात सांगा.
सर्वात महत्वाचं म्हटलं तर एक पर्यावरणपूरक असं वातावरण आहे. त्याचबरोबर आपल्याकडं भव्य असं ग्राउंड साठी शिक्षणाची सुविधा आहे. त्याचबरोबर आपला जो स्टाफ आहे तो एक आपलं पाल्य असल्यासारखं शिक्षण देतो. त्यामुळं आपण जे घरी घेत नाही त्याच आपले शिक्षक घेतात. माझे सहकारी, मी, त्याचबरोबर आमचे संस्थेचे म्हणजे कुठल्या गोष्टीची कमतरता अशी भासत नाही आम्हाला. त्याचबरोबर येण्या जाण्याच्या दृष्टीने ग्रामीण भाग असला तरी ग्रामीण भाग न जाणवता शिक्षण देण्याचं काम आम्ही करतोय.
विद्यार्थी मातीचे गोळे असतात, आपण त्यांना जसं घडू तसं ते घडणार. त्यामुळे सुरुवातीला त्यांना काही मुलं तर लहानपणापासून त्यांना घरची सवय नसते, बाहेर जातात तशी मुलांचे हात धरून सुद्धा त्यांचा अभ्यास सुरुवातीला घ्यावा लागतो. काही दिवस मुलांना या वातावरणाशी मॅच करावं लागतं आणि आम्ही जसं घडू तसं हे मुलं घडणार आहे.
बरोबर.
त्यामुळे या मुलांना सगळ्याच पद्धतीने भौतिक, बौद्धिक सगळा विकास कसा होईल या मुलांचा या दृष्टीने आम्ही तत्पर असतो.
तुमच्या स्कूलचं वेगळे पण काय आहे ते थोडक्यात आम्हाला सांगा.
school म्हटल्यानंतर फक्त शिक्षण हे नसतं, तर त्या शिक्षणाबरोबर मिळणारे ऍक्टिव्हिटीज, ऍक्टिव्हिटीज बरोबर तुमच्याकडे जे बोलण्याचं नॉलेज, वागणं, बोलणं, राहणं, एकमेकांसोबत किती एकमेकांना राहतात हे वागणं, त्याचबरोबर जे रिस्पेक्ट, रिस्पेक्ट म्हणजे आता लहानपणापासूनच रिस्पेक्ट द्यायला जर शिकलो तर कुठे आपण रिस्पेक्ट देऊ शकतो दुसऱ्यांना. त्याचबरोबर पारंपरिक वेशा, पारंपरिक सण यासारखे सण सेलिब्रेशन करतो आपण. त्याच्यातून आपल्या मुलांना शिक्षणाबरोबर धार्मिक ज्ञान, त्याचबरोबर शिक्षणातून आपल्याला मिळणारे अनुभव, अजून आपण एखादा सण उत्सव पहिले पूर्वी साजरे होत होते, परंतु काळाच्या ओघात त्यांचा नायनाट झालेला आहे. तर ते सण उत्सव थोडक्यात सांगायचं, बैलपोळा, बैलपोळा काय सेलिब्रेशन केला जातो, बैलांना पूजलं का जातं, बैल हे काय काम करतात, हे आताच्या मुलांना माहित नाही, तर ते माहित करण्याचं काम सुद्धा आम्ही करतो.
याच्याबद्दल. बरं.
त्याच्यामुळे एक युनिक म्हणजे पारंपरिक दृष्ट्या शिक्षण देण्याचं काम आम्ही करतो.
अच्छा.
म्हणजे एक अभ्यासी ज्ञान न देता सार्वजनिक,
सर्व ज्ञान.
सामाजिक हे सुद्धा ज्ञान देण्याचं काम आमची संस्था करते. त्याच्यामुळेच आमच्या संस्थेचं नाव KALPAVRIKSHA हे आम्ही ठेवण्यात आलेलं आहे.
असं, हा. असं.
बरोबर आपण वेळोवेळी पालकांचे, शिक्षकांचे संवाद व्हावे त्यासाठी पेरेंट्स मीटिंग, त्याचबरोबर आपण जी एक्झाम घेतली जाते, एक्झाम मध्ये आपल्या मुलाची ग्रोथ किती आहे हे पाहण्यासाठी पालकांसाठी ओपन हाऊस. ओपन हाऊस म्हणजे त्या दिवशी आपण आपल्या पाल्याचं एक्झाम पेपर तो आपण मुलांचा दाखवला जातो पाल्याचा पालकांसाठी. मग तो एक ओपन डे म्हणून इतर दिवशी आपण दाखवत नाही, पण तो एक ओपन हाऊस आपल्या एक्झाम मध्ये मुलगा कुठे माग आहे, कुठं पुढे आहे, ह्या गोष्टी पाहण्यासाठी आपण ओपन हाऊस यासारखे सोयी सुविधा. त्याचबरोबर महिन्यात एकदा पेरेंट्स मीटिंग, पालकांच्या काही तक्रारी असेल तर त्याचे निवारण केलं जातं संस्थेमार्फत. त्याचबरोबर आपल्या संस्थापक वेळोवेळी जर कुठल्या गोष्टीची अडचण येत असेल पालकांना, पाल्याला नोटबुक नसेल तर स्वतः संस्थापक त्या गोष्टी फोन करून सांगतात. यासारख्या सोयी सुविधा. ग्रामीण भागात असून सुद्धा आम्ही इंग्लिश, मराठी, हिंदी यासारखी लँग्वेज मुलांना विकसित होण्यासाठी घेतो, त्यातून ऍक्टिव्हिटीज घेतो. त्यासाठी मला असं वाटतं आमच्या संस्थेत ऍडमिशन घ्यावे.
ऍडमिशन घ्या. पण समजा स्कूलमध्ये ऍडमिशन घेतो, पण तिथलच्या ज्या फॅसिलिटी आहेत त्या महत्वाच्या असतात. आपल्याला एक वर्ष त्या स्कूलमध्ये आपल्या मुलाला ठेवायचं असतं, तर तिथलच्या जर फॅसिलिटी चांगल्या असेल तर 100% आपण त्या ठिकाणी जाऊन ऍडमिशन घेत असतो. तर आज मी या स्कूलला भेट दिली तर जवळजवळ भरपूर मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न आणि एक आपली आपुलकीचं नातं या स्कूलचं आहे हे या शाळेमध्ये भेट दिल्यानंतर दिसून येतं.